नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट Sanjeev Joshi, डहाणू रोड जनता सहकारी बँकेच्या संचालक मंडळासाठी सव्वीस एप्रिल रोजी होणाऱ्या निवडणुकीमध्ये Janata Pragati Panel चा मी उमेदवार आहे. आमची निशाणी आहे मोटरगाडी आणि मोटरगाडी निशाणीवर शिक्का मारून Janata Pragati Panel ला भरघोस मतांनी विजय द्या आणि आपला आवाज Janata Bank मध्ये पोचवा. आज मी तुमच्यासमोर जो आलेलो आहे तो मिहीर शहा यांना जाब विचारण्यासाठी. मिहीर शहा, बँकेमध्ये एक थकबाकीदार जे दोन हजार दहा पासून थकबाकीदार होते, त्यांचं एक कोटी पन्नास लाख रुपयाचं कर्ज वसूल झालं होतं. ते कर्ज वसूल झालेलं बँकेच्या तिजोरीत पैसे आलेले असताना ते परत का गेले, हे कर्ज वसुली का थांबवली, याचं उत्तर तुम्ही जनतेसमोर दिलं पाहिजे. मुळामध्ये लोकांच्या समजुतीसाठी एक विषय लोकांसमोर मांडतो, म्हणजे तुम्हालाही हा प्रश्न मिहीर शहा यांना विचारता येईल, त्यांच्या पॅनलला विचारता येईल. डहाणू रोड जनता सहकारी बँकेमध्ये काही कर्ज प्रकरणं अशी होती जी प्रभावशाली होती आणि कुठल्या ना कुठल्या लिंकमधून ती मिळवण्यात आलेली होती. असं दोन हजार दहा सालचं एक कर्ज होतं, जे कर्ज दोन हजार दहा साली घेतल्यापासून थकीतच होतं आणि आपलं कोणी काही वाकडं करू शकणार नाही या आविर्भावामध्ये तो थकबाकीदार वावरत होता. दोन हजार दहा ते दोन हजार सोळा हे कुठलं पॅनल होतं, कोणी कर्ज दिलं असेल, ते कर्ज त्या कर्जदाराचंच असेल की एखाद्या संचालकाने त्याच्या नावावर घेतलं असेल, हे वेगवेगळे त्यातले प्रश्न आहेत आणि त्याची प्रश्नाची उत्तरं आता काही शोधण्यात हशील नाही. परंतु ते दोन हजार दहा सालचं कर्ज होतं आणि दोन हजार दहा सालापासून ते थकीत आहे. दोन हजार सोळा साली ह्या कर्ज वसुलीची प्रक्रिया रा-, राजेश पारेख यांच्या नेतृत्वाखालील पॅनल आल्यानंतर सुरू झाली. परंतु हे या कर्ज प्रकरणी सरकारी यंत्रणा, सहकार विभागाते जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडून सहकार्य होत नव्हतं आणि त्याच्यामुळे बँकेचे जरी प्रयत्न चालू होते तरी सुद्धा ते कर्ज वसूल करण्यामध्ये यश आलं नाही. दरम्यानच्या कालावधीमध्ये कोरोनासारखे संकट आलं आणि मग बँके बँकेच्या प्राथमिकता बदलल्या आणि लोकांना थकबाकीदारांना त्रास द्यायचा नाही अशी बँकेची भूमिका होती आणि त्याच्यामुळे त्यातही दोन वर्ष निघून गेली. पुढे यथावकाश मिहीर शाह चेअरमॅन असताना मिहीर शाहनी एन पी ए कमी करण्यासाठी हे जे मोठे थकबाकीदार आहेत, जे विलफुल डिफॉल्टर्स आहेत, म्हणजे ज्यांची ज्यांना कर्ज फेडण्याची ज्यांची क्षमता आहे पण ते मुद्दामून फेडत नाहीत आणि नंतर केव्हा तरी योग्य परिस्थितीत आपला राजकीय इन्फ्लुएन्स वापरून ते कर्ज माफ करून घ्यायची किंवा ती वन टाइम सेटलमेंट करून बँकेचं नुकसान करून स्वतःचा फायदा करून घ्यायची, या उद्दिष्टाने काही कर्ज प्रकरणं कार्यरत असतात. त्यातलं हे कर्ज प्रकरण होतं.
या कर्ज प्रकरणामध्ये वास्तविक तीन कोटी पन्नास लाख रुपयाचं तारण जागा होती आणि त्याच्या अगेन्स्टमध्ये थकबाकीदाराकडून एक कोटी पन्नास लाख रुपये वसूल करायचे होते. शेवटी या संचालक मंडळाने, ज्याचा मी एक सदस्य होतो आणि मिहीर शहा चेअरमॅन होते, आम्ही सर्व संचालकांनी पंचवीस फेब्रुवारी, एक मार्च आणि पाच मार्च रोजी अशा तातडीच्या सभा घेतल्या आणि मार्च एंड पूर्वी जास्तीत जास्त थकीत कर्ज वसुली करायची अशी एक भूमिका घेतली. आणि त्यातून हे जे कर्ज प्रकरण आहे एक कोटी पन्नास लाखाचं, त्या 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 बँकेकडे तारण असलेल्या जागेचा आम्ही लिलाव पुकारला. त्या लिलावामध्ये ती जागा तीन कोटी पन्नास लाख रुपयाला विकली गेली. आम्ही या मीटिंग घेऊन ज्याने हे लिलावामध्ये जागा खरेदी केली त्याला आम्ही होकाराचं पत्र दिलं, त्याच्याकडून तीन कोटी पन्नास लाख रुपये भरून घेण्यात आले आणि मार्च संपण्यापूर्वी हे कर्ज प्रकरण जे आहे ते बंद करण्याचं अशी आमची योजना होती. माशी कुठे शिंकली तर मिहीर शहांनी अभद्र युती केली. मिहीर शहा दबावाखाली आले. मिहीर शहांनी जी अभद्र युती केली आणि पंचवीस मार्च रोजी जाहीर केलं की बिनविरोध पॅनल आलेले आहे आणि पुढचे चेअरमॅन मिहीर शहाच आहे, आणि हे कर्ज प्रकरण वसूल झालेलं कर्ज प्रकरण बँकेच्या तिजोरीत आलेले पैसे पुन्हा परत धाडण्याचा निर्णय बँकेने घेतला. हा निर्णय कसा घेतला तर त्यासाठी एक तांत्रिक कारण दाखवून जिल्हा उपनिबंधकांकडून पत्र घेण्यात आलं. हे पत्र कसं घेण्यात आलं काय हा प्रश्न आहे, परंतु हे पत्र ज्या लोकांनी त्या कर्ज कर्जदाराचं कर्जदाराचं हित जोपासण्यासाठी आणि बँकेचं हित लक्षात न घेता पुढे जेव्हा हे अभद्र युतीचं संचालक मंडळ येईल तेव्हा त्याला वन टाइम सेटलमेंट करण्याच्या इराद्याने जिल्हा उपनिबंधक कार्यालयाला पॉकेट संस्कृतीचा वापर करून त्यांच्याकडून ही प्रक्रिया स्थगित करून घेतली आणि पुढे कर्जदाराला लाभ मिळेल अशा दृष्टीने योजना आखली आणि बँकेकडे वसूल झालेले एक कोटी पन्नास लाख रुपये हे परत तिजोरीतून ह्या ज्याने लिलाव घेतला, लिलाव तारण मालमत्ता घेतली होती त्याला परत देण्यात आले. यात पुन्हा एक दृष्टिकोन लक्षात ठेवा, इथून पुढे तारण मालमत्ता खरेदी करायला लोक सहभागी सुद्धा होणार नाहीत, लोक घाबरतील. या या खरेदीदारांनी माघार का घेतली? कारण ही अभद्र युती आहे, यांच्या समोर मुकाबला करून आपले तीन कोटी पन्नास लाख रुपये गुंतवायचे आणि ते धोक्यात जातील असा साधा सोपा विचार केला. तेव्हा बँकेच्या प्रगतीसाठी खऱ्या अर्थाने कसे लोक बँकेत आले पाहिजेत, दबाव झुगारणारे लोक लक्षात आले, बँकेत आले पाहिजेत. आणि हेही लक्षात ठेवा, मिहीर शहा एक कोटी पन्नास लाख रुपये उद्या जर कोणाचं माफ करायचं कोणाच्या डोक्यात असेल किंवा वन टाइम सेटलमेंट करून बँकेचं नुकसान करून त्यात सूट द्यायची असेल तर ते होणार नाही. त्यासाठी आवश्यक त्या सक्षम प्राधिकरणाकडे दाद मागायची तयारी आम्ही ठेवलेली आहे. Janata Pragati Panel, लोकांचं पॅनल, बँकेच्या हितासाठी कार्यरत पॅनल. Thank you.